खेड तालुक्यातल्या मांजरेवाडी धर्मगावात माणुसकीच्या व विश्वासाच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडली. गावातीलच नवनाथ मांजरे नावाच्या नराधमानं एका निष्पाप अल्पवयीन लेकीवर अमानुषपणे बलात्कार करून डोक्यात दगड घालून क्रूरपणे तिचा खून केला आणि तिचा मृतदेह 150 फूट फरफटत नेऊन भीमा नदीच्या डोहात फेकून दिला.
पुरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही.
एवढंच नाही तर जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात हा नराधम गावात वावरत राहिला. दुसऱ्या दिवशी दुर्दैवी लेकीचा मृतदेह भीमा नदी पात्रात सापडला आणि एकच खळबळ उडाली. अशा घटना आजूबाजूला घडल्या की भयंकर संताप येतो. अशा नराधमांना भर चौकात फासावर लटकवलं पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या न्यायाप्रमाणे अशा नीच प्रवृत्तीचा चौरंग्या केला पाहिजे असं मनापासून वाटतं. अवघ्या 17 वर्षाच्या त्या लेकीचा काय दोष होता? तिच्या कुटुंबियांचा काय दोष होता? आपल्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघायची हिंमत होतेच कशी? अशा प्रवृत्ती जागीच ठेचल्या पाहिजे. दुर्दैवी लेकीच्या पीडित कुटुंबियांची नुकतीच भेट घेतली आणि काळजाचं पाणी झालं. त्यांची अवस्था बघवत नव्हती. त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती. त्या कुटुंबियांचे सांत्वन कुठल्या शब्दात करावं हे कळत नव्हतं. एक समाज म्हणून आपण सर्वजण अशा क्रूर अमानवी घटना कायमच्या थांबवण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. म्हणूनच नवनाथ मांजरे सारख्या नीच नराधमाला लवकरात लवकर फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, हीच पीडित कुटुंबियांची व ग्रामस्थांची अपेक्षा आहे. यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही मागणी केली असून मांजरेवाडीच्या निर्भयाला संपूर्ण न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.